उच्चभ्रू वस्तीत राजरोसपणे मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेला कुंटणखाना पोलिसांनी केला उद्ध्वस्त. असा सुरू होता देहव्यापार. आडगाव नाका भागात उच्चभ्रू वस्तीत राजरोसपणे मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेला कुंटणखाना पोलिसांनी उद्ध्वस्त केला. या कारवाईत दोन मुलींची सुटका करण्यात आली असून या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात एका महिलेसह तरुणाविरोधात पिट्टा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या आठ महिन्यापासून या ठिकाणी देहव्यापाराचा धंदा सुरू होता. या कारवाईबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, शहरात मसाज सेंटरच्या नावाखाली देहव्यापार होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्ष कामाला लागला होता. पथकाचे हवालदार शेर खान पठाण व गणेश वाघ यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई केली. मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी चार छत्रपती संभाजीनगर रोडवरील कपालेश्वर नगर भागात पथकाने छापा टाकला असता मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या कुंटणखान्याचा भांडाफोड झाला. निर्माण नक्षत्र या बिल्डिंगमध्ये सुरू असलेल्या मसाज सेंटरमध्ये बनावट ग्राहक पाठवून पोलिसांनी खात्री केली असता या ठिकाणी दोन मुलींच्या माध्यमातून देहविक्री सुरू होती. जाफर मंसुरी नामक इस्माने या कुंटणखान्यास मुली पुरवल्याचं तपासात समोर आलं असून पीडित मुलीची सुटका करीत पोलिसांनी या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, पोलीस उपनिरीक्षक पंडित आहिरे, महिला पोलीस उपनिरीक्षक वैशाली भाबड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे, पोलीस हवालदार शेरखान पठाण, पोलीस हवालदार गणेश वाघ, पोलीस हवालदार समीरचंद्र मोरे, पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर, महिला पोलीस नाईक मनीषा जाधव, महिला पोलीस शिपाई वैशाली घरटे, लता सुडसाळवे, स्नेहल सोनवणे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय रायते आदींच्या पथकाने केली आहे.